काय बोलतोस? डुकरा होती? हा, आला इथं डुकरा गेलीत वरती, आम्ही तुम्ही वरती जाणार आहोत.
पहिले दोन गेला रे किरण.
हा.
नंतर सगळी पहिली, नंतर चार.
काय बोलता? हा.
नंतर परत त्या डुकरांसोबत आहे ना दोन.
नमस्कार मंडळी, आम्ही चाललोय आमच्या कंपाऊंडामध्ये. ॲक्च्युली आम्ही दहीहंडीला वगैरेसाठी आलो आहे गावाला. ऑफिसला 2-3 दिवस सुट्टी असल्यामुळे जातोय. तर असा पूर्ण जंगल जंगल आहे, सगळीकडे हिरवं हिरवं आहे एकदम, तर मस्त वाटतंय. माझ्यासोबत आहे कुंटी. कुंटी आहे माझ्यासोबत. आम्ही वाकून बिकून चाललोय, पूर्ण असं जाळी जाळी झाल्यात. तर चाललोय जंगलामधून असं मस्त एकदम जाली बिली झाली आता, आता एकदम दाट जंगल झालंय. तर मध्ये मध्ये आम्ही असं गावाला आलो की असं कंपाऊंडमध्ये जातो का. लॉकडाऊनमध्ये लावलेलं झाडं आता झालीच चांगली. तर लॉकडाऊनमध्ये घरी बसून मेहनत घेतलेली. <laughs> तर चाललोय.
खाली आम्ही डोंगरात आलो होतो.
अजून चाललो, आमच्या मेन रोडला लागलो आहे. हा रस्ता इकडून असा व्यासवरून येतो आणि असा साक्रीला जातो. असं पाणी मस्त, हे सगळं गावालाच बघायला भेटतं म्हणा. इकडून दिसणारा व्ह्यू एकदम अरबी समुद्र, तो तिकडे आहे तो अरबी समुद्र. इकडे छोटी खाडी आली आहे. तसा डोंगर पूर्ण हिरवा हिरवा गार झालाय. तिकडे बघताय पहिलीकडं केळशी आहे आणि समुद्राचं पाणी खूप भरलं आहे एकदम पॅक.
ते पाणी भरलं आहे ना पूर्ण समुद्राचं, म्हणजे तो आम्हाला मार्केटला जायचं असेल तर काही तो समुद्र एकदम क्रॉस करून जायला लागतं, म्हणजे त्या होडीतून छोट्याशा. तर खूप असते भीती असते, पण जावं लागतं डाळ पाणी वगैरे आणण्यासाठी, कारण का तो एकच मार्केट आहे आम्हाला जवळ. आणि त्या साईडला तिकडे ब्रिजचं काम चालू आहे, म्हणजे तो ब्रिज होईल तेव्हा मग आम्ही इथून ब्रिजने जाणार, नाही तर तोपर्यंत इथूनच आमचा प्रवास नेहमी चालू असतो. तर इथे झाड आहे एक रानमेवा, एक फळ आहे, ते खातात. आणि याला तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की सांगा. आमच्याकडे याला घोमारा बोलतात. आणि काटेरा असतं, याला काटे असतात याला. तर आहे भरपूर.
अरे लावल्या मग टिकरा होती.
तर काय बोलतोस, डुकरा होती?
अरे इथं गेली इथं.
हा, आला इथं डुकरा गेलीत वरती, आम्ही तुम्ही वरती जाणार आहोत.
पहिले दोन गेल्या रे तिरंदा, नंतर सगळी पहिली, नंतर चार सात पिल्ल्या गेली.
हा, काय बोलता? हा,
नंतर परत त्या डुकरांसोबत आहे ना दोन दोन, परत दोन दोन पिल्ल्या गेली. आणि आई झाली पिल्ल्यांचा दगड घाला जवळ होता.
आयला भेटतील वाटतं आम्हाला वरती.
आणि पुढे गेलं मोर भेटला, मोराच्या नंतर परत कोंबड्या, परत डुक्कर यांच्या वेलाच्या तिथं.
हा,
जाम मजा आहे.
आणला काय? आलोच, चला. तर काय झालं मित्रांनो, आमचे गावातली माणसं गेली सकाळचे तिकडे चिकन आणायला, तर त्यांना रस्त्यामध्ये इथे भेटला डुक्कर. आणि इथं आम्ही जाणार आहोत वरती, इथूनच गेली 4-5 डुकरं म्हणे. तर ह्या गोष्टी होतच असतात, बघूया आम्हाला भेटला तर भेटला. तर आता आम्ही चाललो इथून, इथून जायला रस्ता आहे, इथूनच डुकरं गेलीत. <laughs> तर बघूया भेटतायत काय. ओरडत ओरडत चल कोणती मला असलं इथं समोर येतील. असं पूर्ण घनदाट जंगल झालं एकदम असं पॅक. ओरड रे. पाणी पण आहे, थोडा थोडा पाणी जंगलात एकदम. हो जो असते इथं बघ, होय. भीती वाटते थोडी, कारण का त्यांनी सांगितलं नाही की डुकरं गेली तिथे. असं वाकून वाकून जावं लागतंय. चालतोय एकदम जंगल एकदम दाट झालंय, असं वाकून वाकून जावं लागतंय. आपली कुंपण पोहोचतोय आम्ही इथं जंगलातून फायनली.
याला असला तर कोणती आहे याला कवाडी पण आमची झाली आहे वाकडी कंपाऊंडाची.
बोलायचा.
खूप दिवस कोण आला नाही तर गुरं आहेत आतमध्ये. आईला गुरा शिरलीत. कवाडी होती उघडी, तर इथून चाललोय आतमध्ये. या कवाडीमुळे वाटतं गुरं गेली वाटतं. तर फायनली पोचलोय आम्ही. हे आमचे काजू वगैरे आहे तिकडे, हे सगळे लॉकडाऊनमध्ये लावलेले आहेत. हा कलम आहे तो आता लावलेला आहे. याला गुरं शिरलीत आतमध्ये. चल, याला आला कुठून हा? हे काजू वगैरे सगळे लॉकडाऊनमध्ये लावलेले. आता 4-5 वर्ष झाली तर आपल्याला त्याचं काहीतरी फळ भेटणार आहे आता. चल बाहेर चल. आला कुठून साला? हा इथून वाटतं आला, इथून आलाय. भोगदा पडला ना इथं, तो लिपायला लागला आता. म्हणजे काटावरती करतो काहीतरी, काहीतरी टाकायला लागलं तिथं. आता ते नेहमी येतील. ॲक्च्युली यांचा काही प्रॉब्लेम नाही, गवत खायला येतात, पण ते काजू आंब्याला वगैरे तर धडक वगैरे मारतात ना, त्यामुळे ते फांदी वगैरे तोडून टाकतात. फणस आहे ते मम्मीने लावलेला, खूप मोठा झाला आहे आता. हा शकता. आणि साईडने अशी कुंपण घातलेली आहे. हे कलमं आहेत. आता काय मोठाच होत नाही, किती वर्ष झाली. हे जांभूळ पण झालं आहे. झालेत रे मस्त, मोठे मोठे झालेत रे कोणती. हा बघा, आता यावर्षी हा देईल आंबे, फळ देईल. ते काय पूर्ण जंगल जंगल सगळं आमचा कंपाऊंडच आहे. हा इथं माझा कंपाऊंड आहे, हे एक तिकडचा काकांचा आहे आणि तिकडे दुसऱ्या काकांचा आणि तिकडे दुसऱ्या काकांचा, म्हणजे राजूचा. मस्त झालं एकदम. ते म्हणजे काहीतरी मेहनत करून काहीतरी भेटणार आहे. खूप मेहनत घेतली लॉकडाऊनमध्ये, पूर्ण तोडलं, शार्प केलं, तर बरं वाटतंय बघून, एकदम सही आहे. इथं पेरूचं झाड आहे, त्याला किती वर्ष पेरू लागतच नाही, पप्पाने लावले लागतील हा. आणि हा ह्याला बाबा मी लय जिवंत केलंय, हा मेलेला पूर्ण कधी लावून जिवंत केलंय. मस्त आहे कोणती, मस्त झाले आहेत. हा इथं एक फणस आहे. म्हणजे आज काय मेहनत करून काहीतरी भेटणार आहे, म्हणजे तेच मेहनत केल्याशिवाय काही भेटत नाही. जर लॉकडाऊनमध्ये असंच घरी बसून राहिलं असतं तर हे नसतं, म्हणजे काय नसतं. आता हे 2-3 वर्षात ॲटलिस्ट आपल्याला काही ना काहीतरी देणार. म्हणजे मुंबईवरून आपण गावाला बसलो तर आहे काहीतरी आपल्याला सोय कमवायची. इकडे पण आहे, इकडे ॲक्च्युली काकांचा आहे, मोठ्या काकांचा. हा जंगल जंगल आहेच, मस्त आहे. कोणती इथं खुटी लावली ना कुठेतरी जगल्या नाही. हा हे तो तिकडं आहे तेजाचा कंपाऊंड.
अरे मेली रे. आयला ही खुटी आहे, खुटी मरतंय बहुतेक. आयला किती काय काय करायला लागतं खुटीला, बांधून घालायला लागतो. खुटी मारलेल्या आंब्याला, मरतंय ती बहुतेक. इथं पण काढलाय गुराने भोगता. इथून गुरा बिरा येत असतील. लावतो शेवा परत होता तिथं. लागलं काटेरा आहे, खाल्लं तिथं कोणती. तिकडं दुसरा सागोदाचा आहे, ते साड्या बिड्या लावल्या दिसतंय तुम्हाला. म्हणजे आमची सगळी आजूबाजूला भावकीच आहे. भावकीची जागा पूर्ण आम्ही वाटून घेतलेली आणि कंपाऊंड तयार केलेली. टा केलेला घरटा पक्षाचा. आता आता नाही जात काय, सगळं उडून वगैरे गेलंय.
आमच्या इथे ह्याला आमच्या इथे बोललो होतो, तुमच्या इथे काय बोलतात?
बोल्डोचा असेल कोटा.
हा, आणि तुमच्या इथे कमेंटमध्ये नक्की सांगा काय बोलतात.
हा, नक्की नक्की. चाललंय परत, चाललोय आम्ही परत. बघितलंय, आता दुसरा एक कंपाऊंड आहे, दुसऱ्या ठिकाणी चाललोय. तो आहे की दांडावर. म्हणजे प्रत्येक एरियाचं आपल्या प्रत्येक याच्यानुसार नावं असतात. तर याला आम्ही बोलतो काट्यावर, काट्यावर यायला. आणि ते दुसरं कंपाऊंड आहे ते दांडावर. तर नक्की प्रत्येकाच्या ठिकाणी असतात काही ना काहीतरी असतात नावं. कुंपण बंद करायला पाहिजे कोणती परत.
कवाड लावतो.
पण झाले जाम. लाव कवाडी. आम्ही निघालोय आता. कोणती लावतोय कवाडी. हे तुमची, आम्ही याला कवाडी बोलतो, कवाडी. तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा. ह्याला इथे एक खुटी होती ना, ही खुटी लागली आहे हे बघ इथं. ॲक्च्युली सकाळ सकाळ निघालेलो आम्ही आणि मी ॲक्च्युली कधी व्हिडिओ बनवत नाही, पहिलीच व्हिडिओ आहे माझी. तर नक्की आवडली तर सांगा मला, तसं नंतर मी परत व्हिडिओ बनवेन अजून. जमतंय की नाही ते पण सांगा मला. चला चला, भेटू नंतर पुढे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नंतर मी नक्की कंटिन्यू व्हिडिओ करेन. Okay, bye bye.